नागासाधू आणि त्यांच्या रहस्यमय गोष्टींबद्दल आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे, पण तुम्ही कधी महिला नागासाधू यांच्याबद्दल माहिती जाणून घेतली आहे? पुरुष नागासाधू यांच्याप्रमाणेच महिला नागासाधू देखील ईश्वराची भक्ती आणि साधनेला समर्पित असतात. त्यांचे जीवन कठीण असून त्यामध्ये अनुशासन, तप, पूजा पाठ याचा समावेश असतो. महिला नागासाधू सामान्य महिलांच्या तुलनेत अतिशय वेगळं आयुष्य जगतात. त्या कायम भक्तीमध्ये लीन असतात. असेच महिला नागासाधू यांच्या जीवनाशी निगडीत रहस्यमय आणि काही रोमांचक गोष्टी. महिला कशा बनतात नागासाधू? महिला नागासाधू होण्यासाठी मोठी कठीण आणि दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया आहे. सगळ्यात आधी महिलांना 6 ते 12 वर्ष ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे लागते. या दरम्यान संसारातील इच्छा आणि मोहमायेपासून स्वतःला दूर ठेवावं लागते. सगळी नाती तोडून स्वतःला देवाला समर्पित करावं लागतं. जर या कठोर अनुशासनाचं पालन केलं तर गुरु त्यांना नागासाधू होण्याची त्यांची इच्छा त्यांचे गुरु पूर्ण करतात. जिवंतपणीच करावे लागते पिंडदान. नागासाधू होण्याअगोदर या महिलांना मुंडन करावं लागतं. या प्रक्रियेत सगळ्यात महत्त्वाचं असतं पिंडदान. महिला नागासाधू होण्यासाठी त्यांना जिवंतपणे स्वतःचं पिंडदान करावं लागतं. पिंडदानाचा हा अर्थ असा आहे की महिला आपली जुनी ओळख आणि जगापासून पूर्णपणे मुक्त होतात. मृत्यूनंतर केली जाणारी सर्व क्रिया आता करावी लागते. यानंतर महिला साधूंचा आध्यात्मिक प्रवास सुरू होतो. त्यांचे संपूर्ण जीवन परमेश्वराला समर्पित केले जाते. महिला साधू देखील निर्वस्त्र राहतात का? पुरुष नागा साधू पूर्णपणे नग्न राहतात, मात्र महिला नागा साधू राखाडी रंगाचे वस्त्र घालू शकतात. पण महत्त्वाचं हे कपडे कुठून कुणीही शिवून घेऊ नये. तसेच त्या आपल्या माथ्यावर टीका आणि भस्म लावतात. महिला नागासाधू फारच कमी दिसतात. त्यांना कुंभमेळ्यात पाहिले जाते. महिला नागासाधू पुरुष नागासाधूंच्या मागे चालतात, पण त्यांच्या स्नानाची जागा मात्र वेगळी असते. महिला नागासाधू अतिशय सामान्य जीवन जगतात. त्या जमिनीवर झोपतात आणि अतिशय सामान्य आहार घेतात आणि कोणत्याही प्रकारच्या सुखसुविधांपासून त्या लांब राहतात.